वडगाव पंगु ते कातरवाडी रस्त्यावर सुरू असलेल्या कामामुळे नागरिक त्रस्त. कामाच्या ठिकाणी सुरक्षा उपायांचा अभाव, अपघाताची भीती. वडगाव पंगु ते कातरवाडी या रस्त्यावर रामदास झालटे यांच्या शेताजवळ गेल्या दोन महिन्यापासून मोरी बांधकामाचे काम सुरू आहे. मात्र ठेकेदाराने या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था केलेली नाही. कामाच्या ठिकाणी सहा ते आठ फुटांचा खड्डा खोदलेला असून त्याच्या बाजूला डायव्हर्शन पट्टा, बॅरिकेडच किंवा सूचना फलक लावलेला नाही. त्यामुळे वाहनधारक आणि पदचाऱ्यांना जीव धोक्यात घालावा लागत असून कोणत्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. या संदर्भात गायकवाड ठेकेदार तसेच वरिष्ठ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना फोनद्वारे माहिती देण्यात आली आहे. तरीही अद्याप कोणत्याही कारवाई झालेली नाही. रस्त्याचे काम इस्टिमेटनुसार केले जात नाही, तसेच कामामध्ये मोठ्या प्रमाणावर हलगर्जी होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी तातडीने या ठिकाणी डायव्हर्शन पट्टा, बॅरिकेड्स किंवा सूचना फलक लावण्याची मागणी केली आहे. तसेच काम इस्टिमेटनुसार आणि उत्तम दर्जाचे करण्याची मागणी केली जात आहे. या संदर्भात ठेकेदारांच्या हलगर्जीपणाची चौकशी करून त्यांच्यावर आवश्यक ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. जर या मागण्यांकडे दुर्लक्ष केले गेले तर स्थानिक नागरिक तीव्र आंदोलन करतील असा इशाराही त्यांनी दिला आहे. या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची राहील असे यावेळी त्यांनी म्हटले आहे. या ठिकाणी भाऊसाहेब झालटे, शंकर झालटे, पुंजाराम झालटे, दीपक गोजरे, प्रदीप गोजरे आणि इतर अनेक स्थानिक नागरिक उपस्थित होते. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे.
वडगाव कातरवाडी हा जो रस्ता आहे याच्यात काय प्रॉब्लेम आहे नागरिकांना?
अहो याच्यात असा प्रॉब्लेम हे उकरून ठेवलं ते पटापटा काम करीना. ही मोरी सगळी तिरपी करून ठेवली. ही सरळ करायची तर ही सरळ केली नाही. चार वेळेस सांगून सगळी मोरी वाकडी करून ठेवली. ही कोणची पद्धत आहे काम करण्याची?
नागरिकांना सध्या काय त्रास होतोय यापासून?
अहो लोकायला त्रास होऊ राहिला. एखादा त्या नालीत पडलं तर मरून जाईल ना. क्षण पट्टी लावून मुरुम टाकून हे क्लिअर करायला पाहिजे ना. पुढेच काय केलेलं नाही. व्हायला पाहिजे हे काम लवकर व्हायला पाहिजे.
कधी?
रस्ता कसा करून ठेवला, सगळा तिरपा करून ठेवला. आम्ही म्हणतो तो शॉर्टकट असा तिरपा नळा टाकून सरळ करायचं, त्याही ना पार उलट सुलट सगळं करून टाकलं. एखाद्याचा ऍक्सिडेंट होऊन मरल, एखाद्याचा ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. त्याला सर्वे सर्वेच मी म्हणतो ठेकेदार जबाबदार आहे.